नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school S R D public school and junior college, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
संभाजीराव देशमुख पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेजचे राये येथे उद्घाटन. राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था यांचे राये खडवली रोड लगत संभाजीराव देशमुख पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेज स्थापन केलं. आज दुपारी उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. खडवली राये परिसरातील विद्यार्थ्यांना कॉलेजचं शिक्षण घेण्यासाठी इतर ठिकाणी जावं लागत होतं. या सर्व बाबींचा विचार करून संस्थापक अध्यक्ष दिगंबर महतो यांनी राये येथे पब्लिक स्कूल आणि ज्युनियर कॉलेजची स्थापना केली. आर्ट, कॉमर्स आणि सायन्स या तीनही विभागाचे शिक्षण येथे मिळणार आहे. उद्घाटन समयी माजी नगरसेवक कुणाल पाटील, कल्याण पंचायत समितीचे माजी उपसभापती यशवंत दळवी, राये ग्रामपंचायत सरपंच उर्मिला भालेकर, निंबवली ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र जाधव, नकुल गायकर, राजू पाटील, मुकुंद दळवी, एकनाथ दळवी, सुरेश जाधव, दुंदा भालेकर, रायेगावाचे पोलीस पाटील किरण जाधव, मनोज दळवी, प्रेमचंद भोपी, दुराज कुंगले, दानिश कुंगले, रशीद कुंगले, प्रकाश दळवी, बळीराम फिरंगणे, पत्रकार सिद्धार्थ गायकवाड, ॲडव्होकेट जनार्दन टावरे, ॲडव्होकेट अमित पांडे, हनुमान पाटील, रियान कुंगले, मनोज दळवी, भोईर मॅडम, पाटील मॅडम, वारे सर यांच्यासह आदी जण उपस्थित होते. यावेळी उपस्थित पाहुण्यांचा सन्मान संस्था अध्यक्ष दिगंबर महतो यांच्या हस्ते करण्यात आला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.